तर या सामन्याच्या अनुषंगाने आता ठाकरेंच्या Shiv Sena ने कशी रणनीती आखली आहे, काय तयारी केली आहे ते बघूया. तर भारत पाक सामन्यावर बहिष्कार घालावा, संपूर्ण देशात निषेध करायला हवा अशी भूमिका ठाकरेंच्या Shiv Sena ने मांडलेली आहे. operation sindoor नाव ठेवलं तसं या मॅचला काय नाव देणार असा प्रश्नही करण्यात आलाय. तर राज्यभरातनं ठाकरेंच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांना सिंदूरचे डबे या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या ज्या आहेत ते मोदींना पाठवणार आहेत. हॉटेल व्यवसायाच्या ठिकाणी स्क्रीनवर किंवा टीव्हीवर हा सामना दाखवू नये असं आवाहन करण्यात आलेलं आहे ठाकरेंच्या Shiv Sena च्या वतीने. सामना न दाखवता देशभक्ती सिद्ध करावी. kolhapur च्या हॉटेल मालकांना ठाकरेंच्या पक्षाने ही विनंती केली आहे. त्यामुळे आता उद्या या आंदोलनाच्या अनुषंगाने ठाकरेंनी रणनीती आखलेली आहे आणि ही विनंती kolhapur च्या हॉटेल व्यावसायिकांना केली आहे.